नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, एम पी एस सी तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार पीडीएफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला चालू घडामोडीवाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या. आज दिनांक आठ नोव्हेंबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स म्हणजेच बी आय एस च्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी संजय गर्ग. बघा, I A S अधिकारी संजय गर्ग यांनी ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स म्हणजे बी आय एस च्या महासंचालक पदाची सूत्र स्वीकारली. ते केरळ कॅडर एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे अधिकारी आहेत आणि ते आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रोटेक्निकल कमिशनच्या भारतीय समितीचे अध्यक्षही बनले. ठीक आहे, तर त्यामुळे ही स्लाइड लक्षात ठेवायची. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, टाइम आउट अहवाल दोन हजार पंचवीस नुसार आशियातील सर्वात आनंदी शहर कोणते? तर हे आहे मुंबई, ऑप्शन सी. ठीक आहे, तर हा महत्वाचा अहवाल आहे, जगात जगातील नाही सॉरी आशियातील सर्वात आनंदी शहर मुंबई. बघा, टाइम आउट अहवाल दोन हजार पंचवीस, मुंबई हे आशियातील सर्वात आनंदी शहर. संस्कृती, अन्न आणि जीवनमान यांसारख्या पैलूंवर सुमारे अठरा हजार लोकांनी त्यांच्या शहरांचं मूल्यांकन केलेलं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, father of S M S म्हणून कोण ओळखले जातात? तर हे ओळखले जातात मेट्टी मकोनेन, ऑप्शन बी. ठीक आहे, father of S M S Matti Makkonen हे फिनलँड या देशाचे नागरिक आहे. ते एक अभिनय अभियंता आहेत किंवा होते आणि प्रथमतः एस एम एस ची संकल्पना त्यांनी मांडली. आज आपण ज्या विविध प्रकारच्या मेसेज बघतो त्याच्या मुळाशी मिट्टी मेकोनेन हे आहेत. ठीक आहे, तर ते father of S M S हे मुद्दा लक्षात ठेवायचा. चला प्रश्न क्रमांक चार, अशोक चक्राने सन्मानित होणारी पहिली भारतीय महिला कोण? ठीक आहे, पहिली भारतीय महिला आहे नीरजा भनोत. ठीक आहे, बघा नीरजा भनोत यांचा जन्म सप्टेंबर सात सप्टेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी चंदीगड या ठिकाणी म्हणजे भारतात झाला. तर यांचा मृत्यू सप्टेंबर पाच इसवी सन एकोणीसशे शहाऐंशी कराची पाकिस्तान या ठिकाणी झाला. ठीक आहे, आता यामध्ये नेमकं काय आहे ते बघा, वयाच्या अवघ्या तेवीस वर्षाचा कार्यकाळ या नीरजा भनोत यांनी त्यांचा त्यामध्ये त्या शहीद झाल्या. तर पॅन ॲम नावाची कंपनी आहे, तिच्या मुंबई विभागातील विमान प्रवास सेविका म्हणजेच हवाई सुंदरी त्या होत्या. सप्टेंबर पाच एकोणीसशे शहाऐंशी रोजी पॅन ॲम त्र्याहत्तर विमानाच्या अपहरणादरम्यान प्रवाशांना वाचविण्यात तिचा मृत्यू वाचविताना तिचा मृत्यू झाला. ठीक आहे. तर काय झालं होतं, एक विमान हायजॅक करण्यात आलं किंवा किडनॅप करण्यात आलं, संपूर्णच्या संपूर्ण विमान. ठीक आहे, दहशतवाद्यांनी किडनॅप केलं. यावर एक नीरजा नावाचा चित्रपट सुद्धा बनलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही तो नीरजा हिंदी चित्रपट आहे, त्यामध्ये काय मला त्या अभिनेत्रीच्या अनिल कपूरची मुलगी, मला त्या अभिनेत्रीचं नाव आता आठवत नाही, हा सोनम कपूर. ठीक आहे, मला जरा बदाम खावे लागतील, मी रोज बदाम भिजू घालतो आठवणीत राहण्यासाठी, पण बदाम कुठं भिजू घातले तेच माझ्या आठवणीत राहत नाही. असो, तर नीरजा भानोत यांच्यावर नीरजा नावाचा चित्रपट आहे जो यामध्ये सोना सोनम कपूर यांनी नीरजाची भूमिका केलेली आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही सगळं तो बघू शकता. बघा, नीरजा भानोत ही एक भारतीय वीरांगना होती. तिने एकोणीसशे शहाऐंशी साली जीवावर उदार होऊन बुद्धिचातुर्याने चारशे जणांचे जीव वाचवले. ठीक आहे, ते करताना वयाच्या तेवीसव्या वर्षी ती शहीद झाली. सॉरी. <coughs> ती भारतातील सर्वात लहान वयाची अशोक चक्र वीरता पदक मिळवणारी भारतीय ठरली. तिला मरणोत्तर अशोक चक्र या भारताच्या सर्वोच्च नागरी शौर्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि अशोक चक्र मिळालेली ती सर्वात तरुण व्यक्ती आहे. ठीक आहे, तर ही गोष्ट खूप महत्वाची आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी कुणाची नियुक्ती झाली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी राजेश अग्रवाल. बघा, वरिष्ठ सनदी अधिकारी राजेश अग्रवाल यांचे राज्याच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी नाविन्यपूर्ण प्रशासन या विभागाच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती झालेली आहे, म्हणजे अतिरिक्त मुख्य सचिवपदी. तर महाराष्ट्र केडरचे अधिकारी असलेल्या अग्रवाल ज्येष्ठता यादीत राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे. हा मुद्दा लक्षात ठेवायचा, ते महाराष्ट्र केडरचे अधिकारी आहेत आणि ज्येष्ठता यादीत राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे. विद्यमान मुख्य सचिव राजेश कुमार यांचा कार्यकाळ या महिन्याअखेरीस संपुष्टात येत आहे. दरम्यान राज्यात पालिका निवडणुकीच्या आचारसंहितांमुळे राजेश कुमार यांना मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. हे दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या. प्रश्न क्रमांक सहा, सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला किती वर्ष पूर्ण झाली? तर याला एकशे पन्नास वर्ष, ऑप्शन सी. ठीक आहे, सात नोव्हेंबर म्हणजे काल. ठीक आहे, चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी संविधान सभेने बघा, चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी संविधान सभेने ते राष्ट्रगान किंवा राष्ट्रीय गीत म्हणून घोषित केलं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. हा, भारताचे राष्ट्रीय गीत आपण बघितलं, भारताची राष्ट्रीय चिन्ह आपण बघूया. राष्ट्रीय बोधवाक्य आहे सत्यमेव जयते, तीस डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी याचा स्वीकार झाला. राष्ट्रगीत आहे जनगणमन, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी याचा स्वीकार झाला. तर राष्ट्रीय गीत national anthem sorry national song Vande Mataram याचा चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वीकार झाला. राष्ट्रीय प्राणी आहे वाघ, त्याचा स्वीकार झाला एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी. राष्ट्रीय पक्षी आहे मोर, त्याचा स्वीकार झाला एक फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्ट रोजी. राष्ट्रीय वारसा आहे किंवा राष्ट्रीय वारसा हेरिटेज प्राणी आहे हत्ती, बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी त्याचा स्वीकार झाला. तर राष्ट्रीय वृक्ष आहे वड, एकोणीसशे पन्नास रोजी त्याचा स्वीकार झाला. राष्ट्रीय फळ आंबा याची निवड झाली एकोणीसशे पन्नास रोजी. राष्ट्रीय जलचर प्राणी गंगा नदीमधील डॉल्फिन अठरा मे दोन हजार दहा रोजी त्याचा स्वीकार झाला. तर राष्ट्रीय सरपटणारा प्राणी किंग कोब्रा, राष्ट्रीय नदी गंगा नदी, राष्ट्रीय फुल कमळ, राष्ट्रीय खेळ याची अधिकृत घोषणा नाही पण हॉकीला मानतात, त्यामुळे हा महत्वाचा गोष्ट मुद्दा लक्षात ठेवा. राष्ट्रीय खेळ आपण आतापर्यंत हॉकी बऱ्याच लोकांना वाटत होतं किंवा अजूनही त्याला मानतात, पण त्याची राष्ट्रीय खेळाची अधिकृत घोषणा नाही, तर हे मुद्दा लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक सात, परमवीर चक्र मिळवणारे पहिले व्यक्तिमत्व कोण? तर major Somnath Sharma, option C असं याचं नाव आहे, सॉरी या प्रश्नाचं उत्तर आहे. तर बघा, मेजर सोमनाथ शर्मा ज्यांना भारताचे पहिले परमवीर चक्र प्रदान करण्यात आले, ते केवळ चोवीस वर्षाचे असताना शहीद झाले. भारताच्या स्वातंत्र्यानंतर दोन महिन्यांनी बावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पाकिस्तानने ऑपरेशन गुलमर्ग या नावाने जम्मू काश्मीरवर हल्ला केला. त्यावेळी शर्मा चौथ्या कुमाऊ रेजिमेंटसह श्रीनगरमध्ये पोहोचले. त्यांच्या हाताला प्लास्टर असतानाही त्यांनी रणांगण गाठलं आणि तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भडगावमध्ये त्यांनी दुश्मन सैन्याशी प्राणपणाने सामना केला. तेव्हा ते जखमी झाले होते, पण तरी त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत लढा दिला. ठीक आहे, आपल्या शेवटच्या संदेशात त्यांनी सांगितले की मी शेवटच्या श्वासापर्यंत आणि शेवटच्या गोळीपर्यंत लढेल. यानंतर झालेल्या स्फोटात मेजर सोमनाथ शर्मा शहीद झाले. ठीक आहे, तर भारताचे पहिले परमवीर चक्र त्यांना प्रदान करण्यात आले, ते वयाच्या चोवीसाव्या वर्षी शहीद झाले. प्रश्न क्रमांक आठ, भारतातील पहिले मानसशास्त्रीय थीम पार्क कुठे सुरू करण्यात आले आहे? आणि हे सुरू करण्यात आले आहे ऑप्शन सी केरळ या ठिकाणी.
ठीक आहे. बघा, केरळ राज्यातील तिरुअनंतपुरम जिल्ह्याच्या वेलनाड भागात भारताचे पहिले मनोविज्ञान थीमवर आधारित पार्क नुकतेच सुरू झाले आहे. या अनोख्या उद्यानाचे नाव सायको पार्क असे ठेवण्यात आले आहे. या पार्कमध्ये येणारे अभ्यागत आपले मन नेमके कसे विचार करते, भावना कशा व्यक्त करते आणि वेगवेगळ्या परिस्थितीला कसा प्रतिसाद देते हे अगदी सहजपणे समजू शकतात. ठीक आहे. बघा, प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय महिला क्रिकेटचा पहिला आंतरराष्ट्रीय सामना कधी पार पडला? आणि हा पार पडला, माफ करा, भारतीय महिला क्रिकेटचा नाही, हा महिला क्रिकेटचा पहिला आंतरराष्ट्रीय सामना आहे. ठीक आहे, भारतीय नव्हे, भारतीय नव्हे, भारतीय नव्हे, महिला क्रिकेट. तर हा एकोणीसशे चौतीस ला पार पडला. ठीक आहे. बघा, या ठिकाणी सुद्धा भारतीय झालं, भारतीय नव्हे, महिला म्हणजे ओव्हरऑल जगातील महिला क्रिकेट संघाने, सॉरी हा इथं भारतीय आहे, भारतीय महिला क्रिकेट संघाने नुकताच विश्वचषक जिंकला, त्यामुळे हा मुद्दा महत्वाचा ठरला. बघा, महिला क्रिकेटच्या आंतरराष्ट्रीय प्रवासाला अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे चौतीस रोजी सुरुवात झाली. कोणत्या ठिकाणी झाली? ऑस्ट्रेलियातील ब्रिस्बेन या ठिकाणी. आणि हा कसोटी सामना इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया या संघांमध्ये खेळण्यात आला, जो तीन दिवसापर्यंत चालला आणि इंग्लंडने यजमान ऑस्ट्रेलियाचा नऊ गडी राखून पराभव केला. यजमान म्हणजे काय, तर यांनीच आयोजित केलं होतं, त्यांच्या देशात जाऊन यांनी हरवलं. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, एक्सरेचा शोध कोणी व कधी लावला? तर हा लावला, कोणी लावला? विल्यम कॉनरॉड रॉन्टगेन अठराशे पंच्याण्णव ला. ठीक आहे, ऑप्शन सी. बघा, विज्ञानाच्या इतिहासातील आठ नोव्हेंबर एकोणीसशे सॉरी आठ नोव्हेंबर विज्ञानाच्या इतिहासातील आठ नोव्हेंबर, हा हे रिपीट झालं, अठराशे पंच्याण्णव हा दिवस विशेष आहे. ठीक आहे, आज सुद्धा आठ नोव्हेंबर आहे, म्हणजेच अठराशे पंच्याण्णव. आज एक्सरेच्या शोधाला एकशे तीस वर्ष पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, आजच्या दिवशी जर्मन शास्त्रज्ञ विल्यम कॉनरॉड रॉन्टगेन यांनी एक्सरे किरणांचा शोध लावला. कधी? एकशे तीस वर्षापूर्वी. ठीक आहे, एकोणीसशे एक मध्ये त्यांना भौतिक शास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला. हा सुद्धा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस चा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी खेळण्यात येणार आहे? आणि हा खेळण्यात येणार आहे अहमदाबाद या ठिकाणी. मात्र पाकिस्तान जर फायनलला आला तर हा सामना श्रीलंकेत खेळला जाणार आहे. बघा, याची माहिती घेऊया. भारतात भारत यजमानपद भूषवणाऱ्या फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस मधील टी ट्वेंटी विश्वचषकाची अंतिम फेरी किंवा अंतिम सामना अहमदाबादमध्ये खेळवण्यात येईल. ठीक आहे, हे फिक्स आहे. तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजे I C C येत्या आठवड्याभरात विश्वचषकाचं सविस्तर वेळापत्रक जाहीर करेल. सात फेब्रुवारी रोजी सलामीची लढत खेळवण्यात येईल, म्हणजे सुरुवात होईल, तर आठ मार्च रोजी फायनल होईल. अहमदाबाद, दिल्ली, कोलकाता, चेन्नई आणि मुंबई या पाच ठिकाणी विश्वचषकाच्या लढती खेळवण्यात येथील. पाकिस्तान आपल्या लढती त्रयस्थ धोरणानुसार श्रीलंकेत खेळेल. म्हणजे पाकिस्तानचे जेवढे सामने ते पाकिस्तानवाले भारतात येणार नाही, श्रीलंकेत. श्रीलंकेत कॅन्डी, कोलंबो आणि आणखी एका ठिकाणी लढती खेळवण्यात येतील. आणि पाकिस्तान अंतिम फेरीत पोहोचल्यास अंतिम फेरीची लढत म्हणजे ग्रँड फिनाले फायनल हे श्रीलंकेत खेळवण्यात येईल. ठीक आहे, आपल्या त्यांचे भांडणे त्याच्यामुळे ते नकोच आपल्या देशात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, चौसष्टवी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडणार आहे? सॉरी, आणि हे पार पडणार आहे लातूर या ठिकाणी, ऑप्शन सी. बघा, महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा लातूर. हौशी नाट्य कलावंत आणि नाट्य रसिकांची उत्कंठा वाढवणारी चौसष्टवी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा लातूर केंद्रावर दिनांक सतरा नोव्हेंबर पासून सुरू होत आहे. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाद्वारे ही योजना राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाद्वारे ही आयोजित केली जाते आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार व सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा पार पडणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक तेरा, पंजाबमधील कोणत्या ठिकाणी संत नामदेव महाराष्ट्र सदन उभारण्यात येत आहे? आणि हे उभारण्यात येत आहे ऑप्शन सी घुमान या ठिकाणी. पंजाबमधील घुमान येथे होणारे संत नामदेव महाराष्ट्र सदन हे महाराष्ट्र आणि पंजाबच्या ऐतिहासिक संबंधांना दृढ करणारे ठरेल. घुमानला मोठ्या संख्येने भेट देणाऱ्या मराठी माणसासाठी हे सदन हक्काचे स्थान असेल. आणि संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या सातशे पंचावन्नव्या प्रकाश उत्सवाच्या औचित्याने घुमान येथे संत नामदेव महाराष्ट्र सदनाचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. बघा प्रश्न क्रमांक चौदा, पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी आठ नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजे आज याचा वर्धापन दिवस आहे. बघा आठ नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. या गोष्टीला आज अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे, म्हणजेच आज या उच्च न्यायालयाचा वर्धापन दिवस आहे. आणि प्रश्न क्रमांक पंधरा, राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन कधी साजरा करण्यात येतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सात नोव्हेंबर, कालच हा झालेला आहे. बघा सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये भारतातील केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी प्रथम राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिनाची सुरुवात केली. आणि सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये एक समिती स्थापन करण्यात आली. विविध कर्करोगांची तीव्रता, त्यांची लक्षणे आणि उपचारादरम्यान जागरूकता पसरवण्याच्या उद्देशाने दरवर्षी सात नोव्हेंबर रोजी भारतात राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. ठीक आहे, तर मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चालू अपडेटसाठी चालू घडामोडीवाला चॅनलला सबस्क्राईब करा. मोफत क्विज आणि पी डी एफसाठी चालू घडामोडीवाला हे Telegram Channel जॉईन करा आणि आपले इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.